नाईटमध्ये होती आमच्याकडे दिवाळीच्या तयारीची मीटिंग, तर सर्वजण त्यासाठीच मिळाले. Hi, this is me. आणि मॉर्निंगला मी ज्यूस प्यायचं होता मला, मग ज्यूस प्यायला गेलेली. आणि इव्हिनिंगला प्लॅन केला असाच की कुठेतरी जाऊया, खूप दिवस बाहेर नाही गेलो, म्हणून मग आज आम्ही ही साईड चॉईस केली आणि बिर्ला मंदिरला गेलो. मस्त गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग निघालो तिथून. आणि सालावच्या ब्रिजवरून एवढा मस्त सनसेट दिसत होता, खूप भारी वाटत होतं. आणि एक तर सांगायचं राहिलंच की मीटिंग आमची याच्यासाठी होती, कारण का आमच्याकडे दिवाळीला खूप कार्यक्रम असतात. तुम्हाला बघितलेच असेल, जे माझे अगोदरचे फॉलोअर्स आहेत त्यांना माहितीच असेल की दिवाळीत काय काय मजा असते. तर मग त्याच्यासाठीच सगळं प्रिपरेशन करण्यासाठीच मीटिंग घेतलेली. आणि बीचवरून झाल्यावर थोडं पेट्रोल लागली आमच्या भूक, म्हणून मग आम्ही गेलो मॉन्जिनीसमध्ये, पेस्ट्री आणि पॅटीस एन्जॉय केला. त्याच्यानंतर अलिबागला आल्यावर मग शोरमा खाल्ला आणि रात्री मस्त जेवण होतं, कारण का रजनीश दादा चाललेला परत vietnamला, कारण त्याची सुट्टी संपली
आणि मग तो आता येईल नेक्स्ट गणपतीला. तर हॅपी जर्नी.
अशाच व्हिडिओंसाठी Sakshi Birjeला फॉलो करा. बाय.